काय खावे आतां कोणीकडे जावे। गांवांत राहावे कोण्या बळे। कोपला पाटील गांविचे हे लोक। आतां घाली भीक कोण मज। आता येणे चवी सांडिली म्हणती। निवाडा करिती दिवाणांत। भल्या लोकी यास सांगितली मात। केला माझा घात दुर्बळाचा। तुका म्हणे याचा संग नव्हे भला। शोधीत विठ्ठला जाऊ आता। आता काय खावे, कोणाच्या आधारावर राहावे आणि कुठे जावे? गावचा पाटील आणि गावातील लोक माझ्यावर रागावलेले आहेत, क्रोधित झालेले आहेत. त्यामुळे आता मला कोण भीक घालणार आहे? हे लोक मला म्हणतात की मी मर्यादा सोडलेली आहे आणि त्याचा निवाडा करण्यासाठी मला न्यायालयात दाखल केलेले आहे आणि मला दोषी ठरवण्यात येत आहे. गावातील प्रस्थापित लोकांनी मी वाईट आहे असे सर्वांना सांगितलेले आहे आणि माझा गरिबाचा यांनी सर्वांनी घात केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आता यांचा संग चांगला नाही. या विठ्ठलाचे भजन करणे हेच उत्तम आहे आणि आता त्याला शोधित जाणे हेच चांगले आहे.